अरे आलं काय कुठपर्यंत आले?
हे आमचे हे बड इथं उडाले.
रे.
मग रात्री नाचायचं आहे ना, आता लवकर नाही बाबा, परत पुढच्या वर्षी नाही भेटणार नाचायला. हं? हा. चालतंय जातंय का? अरे तुम्ही ना दांडा लय बार काढला. असा पकड फक्त, असा पकड, असा उभा ठेवा.
अरे काय इथे परदा किती
हा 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 हे नवीन अजून एक माणूस आलेला आहे आपल्याकडे या वर्षी. हा बाबा चढायचं वरती, रडायचं नाही, मला नाही होत म्हणायचं नाही. आंबील आलीस का? आंबील नाही आली आंबील. हा भाई, चार आपल्याकडे नवीन माणसं आहेत. हा हा, इकडे झेंडा बिंडा हवाय का? झेंडा घे. अरे झेंडा घे. हा पाठी गाडी बघ आयला, नाही आमच्या इथं करशील. हा हे इकडे आपाप फिरतो, आपाप सोड त्याला वरती.
चला चल चल.
झालं का? चल चपला काढ, चल. हे झालं का ना? चल चल. अरे लेट लेट झालं, तुम्ही लय लावली. सकाळी परत तुम्हाला जायला लागतंय.
अरे त्या तांदूळ नाही आलं तो.
हा माहिती आहे का? मला बोलतो का तुम्ही? चष्मा चष्मा लावून आलाय, कुठं घेतला नाही माहित नाही, नंबर तर नाही आहे. चे नंबर त्या कुठं येईल? हा? अरे घाटकोपरला कोणच नाही काय?
नाही बसलं रे यावेळी.
ते लाव वरती लाव.
दिवेश वरती राहा, वरती लावावं लागेल दिवेश.
हा
त्या गाडीच्या आरशात साधारण
का हवा आता, का हवा?
फक्त फोटो पुरता नंतर काढतो.
राहू दे, चल लाव, चल हाय तरी लाव, चल.
हे नाही ना.
ह्याच्यात टाक ना, ह्याच्यात.
तिथे लाव साईडला लाव, असं आडवट आहे. आरशात घुसव असं
त्याला पाऊस आहे, पाऊस आहे तर लवकर
धरून असं.
हे वाटत ना, हे पावटं कुठे ठेवायचं आहे?
हा त्यांच्या हातात दे.
का आता
फोटो काढला की काढतो.
अरे पावटं कुठं ठेवायचं आहे?
पावटे तिथे?
हे दिवे, पावटं कुठे ठेवायचे?
अरे ना ते पिशवीच असतील.
हा नक्की का? बघ बुवा.
चालेल, नारळ पडतो रे.
ए
या रे.
हा
इथे तू जेव्हा सांगतो आई बोंदा.
चांगले चेहरे करे, हसा रे हसा रे. गावकर चालू.
चल चल चल.
ते हे घे, हे पकड, हे पकड.
हे फुलं पकड ना.
तुला कशाला लावलीस यार?
ते आतमध्ये पाहिजे.
जे माझ्या ठिकाणच्या मालका उभा राहा. ते आज मुंबईकर मंडळी पिकनिकला जात होतात, ते जाते ते सुखरूप त्यांना इथे सांभाळ कर, त्यांना इथे व्यवस्थित सुखाचा आनंद सोड, हीच अपेक्षा आहे. बाई देवा सोंबा तुम्ही या भूताई करता झोलाई सुगाई सातकरी उभी राहा. ही आज मुंबईकर मंडळी पिकनिकला जातात आहे, ते त्यांना सुखरूप आणून परत इथे सोड, त्यांचा प्रवास सुखाचा होऊ दे, हीच अपेक्षा आहे यांची. आई भूताई माते की जय, आई एकविरा माते की
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी चला चला आता चला.
करू बंद करू.
हा.
अरे कुठे झेंडा जाते रे? असं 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 आता बॉटल जड, कॅमेरा हा जड झालाय मला, रेनकोट.
झालं का?
आग लागली, हे सुरुवात नाही घडीत आतला. 9 वाजला नाही, 5 वाजेपर्यंत खुल्लं आहे.
काय म्हणतो?
तोरणागड 5 वाजेपर्यंत खुल्लं आहे. सुरुवात.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. चला आता.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी. संपला. फायनली ट्रॅकिंगला आम्ही चालू करतोय भाई. आहे छपरी आहे छपरी. ए चला रे. यांचं काही शूटिंग खतम होणार नाही.
वैरी उभा बिकट घडी बेभान झेप उडी, शमशेरा धीट खडी वारे शिवा. हे जात नको जीत हवी, सगळ्याला रीत हवी, हीच एक बात बडी वारे शिवा.
हे झेंडा कोण रे?
तुटली शान शरम त्याला उभा छाटलं, रूप तुझे शिवा देवाहून मोठं वाटलं. तुटली शान शरम त्याला उभा छाटलं, रूप तुझे शिवा देवाहून मोठं वाटलं.
हे जमलेले माणसं.
तुझा बाज तुझा आसमानी दाग तुझा, शत्रूला घडकी उरी वारे शिवा.
हा एकच माणूस असा आहे त्याने छत्री आणलेली आहे.
कडकोट राणी वनी रयते ध्यानी मनी अंदाजी आज नवा वारे शिवा. शिवा शिवा शिवा.
इथे जरा जाताना व्यवस्थित, कारण हा रोडच आहे फक्त. आणि बघा सुंदर असा व्ह्यू आहे. खूप वारा सुटलेला आहे, धुकं आहे, पाऊस पण आहे आणि चढताना थोडा स्लिपी आहे, तर चढताना सावकाश चढा. खूप
ते सगळ्यांचं उभं राहूया सगळ्यांनी.
एक नंबर रे. तर ट्रॅकिंग करताना व्यवस्थित, खूप हार्ड ट्रॅकिंग आहे. थोडा सपोर्ट वगैरे साईडला दिलेला आहे. भाई आपला व्हिडिओ बनवतोय, त्याचा मी बनवतोय. आपल्याला वरपर्यंत असंच जायचं आहे, कारण इथून जो ट्रॅकिंग चालू होतो.
ये जगह बेहद खतरनाक है।
संपली
पानी का बहाव बहुत तेज है। यहाँ तो मौसम भी कड़ी परीक्षा लेता है। इसे पार करना आसान नहीं है। यहाँ एक।
उभा बिकट खडी बेभान झेप उडी, शमशेरा धीट खडी वारे शिवा. हे जात नको जीत हवी, सगळ्याला रीत हवी, हीच एक बात बडी वारे शिवा.
ते धुका आला.
तुटली शान शरम त्याला उभा छाटलं, रूप तुझ शिवा देवाहून मोठं वाटलं. तुटली शान शरम त्याला उभा छाटलं, रूप तुझ शिवा देवाहून मोठं वाटलं.
राग तुझा बाज तुझा आसमानी धाक तुझा, शत्रूला धडकी उरी वारे शिवा. कडकोट राणी वनी रयतेच्या ध्यानी मनी अंदाजी राज नवा वारे शिवा. वारे शिवा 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 वारे शिवा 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 वारे शिवा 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 वारे शिवा शिवा शिवा.
काहीच नाही, जरा डायरेक्टच खाली.
तीर कमान तलवारी भाला बिचुआ भयकारी, ढाल ढाल झेली वार, 7 8 1 7, ढाल ढाल झेली वार, 7 8 1 7. रे लुटली शान शर्म त्याला उभं छाटलं, रूप तुझ शिवा देवाहून मोठं वाटलं. राग तुझा बाज तुझा आसमानी धाक तुझा, शत्रूला धडकी उरी वारे शिवा. कडकोट राणी वनी रयतेच्या ध्यानी मनी अंदाजी आज नवा वारे शिवा. वारे शिवा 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 वारे शिवा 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 वारे शिवा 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 वारे शिवा शिवा शिवा. डोळा नजरेत बनयाची आगर, देव दैवाला दाखवून वाटर, वीज वेगाने समशेर चालवी, आला आडवा तर मरणाची.
आपण इथं वरती आलो आहोत. हे आहे मेघाई देवीचं मंदिर. आता पाय पडूया सर्वांनी. वरती तर खूप छान असा व्ह्यू आहे. खूप धुका आहे, पाऊस आहे. आम्ही तर खूप पाऊस होता, त्यामुळे आम्हाला जास्त काही बघायला भेटलं नाही. मंदिरात पाय वगैरे पडलेलो आणि पुढे ट्रॅकिंगला सुरुवात केली.
कुटील डाव पेच भेकडाची चालर, तरीही दुश्मनाच्या दारावरती काळर. कुटील डाव पेच भेकडाची चालर, तरीही दुश्मनाच्या दारावरती काळर. प्रलयाची पार पिढा करण्याचा आज बिडा उचलून चाल करी शिव नरसिंह. जगदंब नाव मुखी आरंभ अंत
हे बघा, बघताय तुम्ही, खूप पाऊस आहे, खूप धुकं आहे, त्याच्यामुळे समोरचे पण जवळपास दिसत नाही आहे आणि त्यामुळे पण मजा येते खूप. एवढं तर मी नक्की सांगेल. आपली मित्रमंडळी एन्जॉय करताना.
मित्रमंडळी बघून आले सगळे.
आता एवढंच करायचं.
अब गाराटला. ह्याचं नाव काय रे?
या सर्वांची अशी इच्छा होती की आमचा इथून असा व्हिडिओ काढ चालताना. हे आपले सुभाष शेठ गावकार, हे फर्स्ट टाइम आले ट्रॅकिंगला.
एक लाल, एक पिला, एक हरा, एक नीला.
कोट घेतला 150 रुपयाचा दादरवरून. हे आपले क्रिकेटपटू, हे आपले करते धरते दिवेश भाय, हे निरंजन शेठ, हे वैभव शेठ, हे प्रणित भाय, हे नवीन पदार्थ, हा पण नवीन आहे. हे बाय आमचे, हा पण नवीन कर्नाटकावाला, हा हा आमचं ओळखता तुम्ही. काय बाबा, हा मंगेश शेठ, हा बाई खरं नाही का आज थंडी गारटला तो आज. बघा सुंदर, खाली काहीच दिसत नाही आहे, काहीच म्हणजे काहीच नाही. हा पब्लिक, चला रे बाई आता पुढे वाट, ट्रॅकिंग चालू ठेवा. खूप पाऊस आहे, खाली काहीच दिसत नाही. किल्ला थोडाफार जवळून दिसतोय. चला,
चल चल चला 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 चला.
लहानपणी सांगायचे की ढगांच्या वरती स्वर्ग आहे आणि त्या स्वर्गात एक देव राहतो.
बाई खाली काहीच दिसत नाही.
मी म्हणेन हाच तो स्वर्ग आणि
हे हौशीले कलाकार आहे सगळे.
इथेच आमचा देव राहतो.
रत्नागिरी वेतोशी
कदाचित हेच आहे ते ठिकाण.
मधली वाट गेली.
खूप सारे रिटेक झाले, पण ही व्हिडिओ काही बनली नाही. शेवटला आम्ही बनवलेली अशी तशी कशी.